देशी दारूची फवारणी खरंच आपल्या पिकांना फायदेशीर ठरते का की फक्त अफवा आहे, याबद्दल सविस्तर माहिती सांगतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभवानं एक गोष्ट ऐकायला मिळते, ती म्हणजे देशी दारूची फवारणी केल्यावर पिकांची चांगली वाढ होते आणि फुलधारणा वाढते, तसंच किडींपासूनही थोडं बरं राहते. पण हे सगळं अनुभवावर आधारित आहे, कुठलाही शास्त्रीय पुरावा याला नाही आहे. देशी दारूमध्ये असते अल्कोहोल. आता हेच अल्कोहोल जेव्हा आपल्या पानांवर आपण फवारतो तेव्हा काही शेतकरी म्हणतात की पानावर एक प्रकारचा हलकासा थर तयार होतो आणि त्यामुळे काही प्रमाणात जो या दारूमुळे आहे तर किडींचा त्रास हा कमी होतो. आणि आणखी एक गोष्ट की हरित अन्नद्रव्य म्हणजेच क्लोरोफिलसुद्धा देशी दारूमुळे वाढतं आणि पिकांची वाढ जर थोडीफार थांबली असेल तर ती पुन्हा सुरू होते, फुलं धरायला लागतात, तसंच फळं लवकर तयार होतात. आता हे सगळं अनुभवानं सांगितलं जातं. जर तुम्हाला फवारणी करायचीच असेल तर मग पाचशे मिली देशी दारू ही तुम्ही प्रति एकर एवढ्या प्रमाणामध्ये ठेवायला हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यासाठी तापमान जर पस्तीस ते चाळीस डिग्रीच्या वर गेला असेल तर अशा वेळेस मात्र ही फवारणी करू नका. जर तुमचे सुद्धा देशी दारू फवारणी संदर्भात काही अनुभव असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.